4.5 फूट अंतर आहे दोन ओळीतलं, दोन बियातलं अंतर यांनी 2 फूट ठेवलेलं आहे. त्यांनी खत व्यवस्थापन हे पूर्णपणे ठिबक सिंचनातून केलेलं आहे. एकसारखी वाढ, एक समान, सशक्त, मजबूत, रोगविरहित, कीडविरहित हा प्लॉट आहे आणि हे साध्य झालं फक्त ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून. नमस्कार शेतकरी मित्रो, मी विजय कुमार सरूर, Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं कापूस शेतीत स्वागत. शेतकरी मित्रो, कापूस हा अत्यंत महत्त्वाचं पीक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीचं. शेतकरी मित्रो, कापसाचं एकरी उत्पादन वाढवण्याचा एकमेव चांगला आणि सर्वात सोपा पर्याय म्हणजे ठिबक सिंचन. आज महाराष्ट्रातील कापसाचं उत्पादन कमी मिळतं आणि कापसावरती बोंडअळी, रस शोषणाऱ्या किडी, रोगराईचा प्रादुर्भाव ह्या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी बघायला मिळतात, ह्याला एकच कारण अन्न घटकांची पुरवठा आणि पिकाला मिळणारा अन्न घटक आणि व्यवस्थापना ह्या गोष्टीवरती आहे. पाणी व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की पाणी जेवढं आपण पिकाच्या गरजेनुसार पाणी देऊ तेवढं पिकाची वाढ व्यवस्थित एकसारखी होते. आपल्याकडं भरपूर पाणी किंवा कमी पाणी ह्याच्यापेक्षा उपलब्ध पाण्याचा वापर पिकाच्या गरजेनुसार म्हणजे पिकाच्या वाढीनुसार जर केला गेला असेल, हमखास पीक एकसारखं व्यवस्थित चांगलं वाढतं. हा जर कापूस जो आहे, मी आता भीमराव सोनवणे, गाव मोरगावन, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर ह्या प्लॉटमध्ये मी आहे. ह्यांनी जो कापूस केलेला आहे हा ठिबक सिंचनावरती पहिल्या दिवसापासून केलेला आहे. 4.5 फूट अंतर आहे दोन ओळीतलं, दोन बियातलं अंतर यांनी 2 फूट ठेवलेलं आहे. एवढं करून सुद्धा जर आपण पाहिलं तर या दोन झाडातलं अंतर अत्यंत कमी आहे, फांद्या एकमेकात घुसलेल्या आहेत, पण 4.5 फुटाचं अंतर ठेवल्यामुळं हा मधला भाग आहे, ह्याच्या मधल्या भागामध्ये कापसाची वाढ समान, एकसारखी आणि व्यवस्थित दिसते. ह्यांनी खत व्यवस्थापन हे पूर्णपणे ठिबक सिंचनातून केलेलं आहे. 10-26-26 DAP अशी खतं आणून वरनं कोणतंही टाकलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घेण्यासारखं गोष्ट सांगायची म्हणजे की ज्यावेळेस आपण खतं वरनं फेकून टाकतो, ही खतं वरच्या थरात पडतात आणि जेव्हा वरच्या थरामध्ये पडतात सगळ्यात पहिल्यांदा ते गवताला जातात आणि आपलं बरंच खत वाया जातं. आपल्या पिकाच्या मुळ्यांपर्यंत पोचायला वेळ लागतो आणि जिथं पाट पाणी दिलं जातं तिथं तर खत वाहून एका कडेला निघून जातं आणि म्हणजे पिकाला एकसारखं एक समान खत मिळत नाही. म्हणजे आपला खताचा खर्च जास्त होतो, पिकाला व्यवस्थित खतं मिळत नाहीत, मग पिकांची जी मजबूती ताकद पाहिजे ती ताकद राहत नाही आणि म्हणून पिकं लवकरात लवकर रोग किडीला बळी पडतात.
जर आपण हेच खतं ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून दिल्यामुळं आपल्याला पिकामध्ये कुठेही पाहिलं तर मजबूती दिसते, पिकामध्ये एक समान वाढ, पानात एकदम दणकट आहेत, पानांची जे आपण जी कॅनॉपी म्हणतो, पानाची जो पसरटपणा आहे तो एकसारखा एक समान आणि चांगली पसरट पानं आहेत. आपण जे जे फुलं पाहिली आणि ज्या खालच्या काडीला जे आपण पाहिलं तर आता कैऱ्यासुद्धा लागल्या आहेत आणि कैऱ्यांची साईजसुद्धा चांगली आहे, उत्तम क्वालिटी आहे. तुम्ही कुठेही बागेमध्ये फिरलात तर तुम्हाला स्पष्ट असं दिसून येतं की एकसारखी वाढ, एक समान, सशक्त, मजबूत, रोगविरहित, कीडविरहित हा प्लॉट आहे. आणि हे साध्य झालं फक्त ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून आणि ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून खत व्यवस्थापन. पिकाच्या गरजेनुसार पाणी, पिकाच्या गरजेनुसार खत व्यवस्थापन जर केलं तर पिकावर येणारी रोग कीडसुद्धा नियंत्रणात राहते, कारण की प्रत्येक झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सहजासहजी पिकावरती रोगराई किडी येत नाहीत आणि आपलं उत्पादन वाढण्यासाठी फायदा होतो. आपण जर फुलं पाहिली, बऱ्याच वेळेला फुलगळांचं प्रमाण जास्त असतं, फळगळीचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे ज्या कैऱ्या गळून पडतात, फुलं गळून पडतात, हे थांबवायचं असेल तर खत व्यवस्थापन 100% ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातूनच करायचं. खत व्यवस्थापन असेल, कापूस पिकावर येणारे रोग कीड असेल, ह्या संदर्भामध्ये अधिक माहिती आणि एकरी जास्त उत्पादन घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माहिती घेण्यासाठी आमच्याशी कायम जोडले राहा. धन्यवाद.